बालमित्रांनो, गणिताच्या पुस्तकामध्ये गोष्टी असतात बरं का. अरे विश्वास बसेना. <laughs> उघडा तुमचं पहिलीचं गणिताचं पुस्तक आणि पहा goshta वड्यांची. आणि ही तुम्हीच वाचा बरं. वाचा, घ्या पुस्तक, मोठ्याने वाचा.
हो सर. goshta वड्यांची. आईने डब्यात 6 वड्या ठेवल्या. आई बाजारात भाजी आणायला गेली. रमा शाळेतून घरी आली. तिने डबा उघडून पाहिला. डब्यात तिला 6 वड्या दिसल्या.
किती वड्या दिसल्या?
6.
हा.
रमाच्या तोंडाला पाणी सुटले. तिने त्यातील 2 वड्या खाल्ल्या.
अरे बापरे, तास चालू असतानाच खाल्ल्या का काय मग?
हां.
<laughs> हा
घरी आल्यावर आईने डब्बा उघडला तर त्यात 4च वड्या होत्या. आई, रमा, तू 2 वड्या खाल्ल्यास?
हा, आई म्हणाली का?
हां.
हा, काय म्हणाली आई?
रमा, तू 2 वड्या खाल्ल्यास? रमा म्हणाली, आई, मी 1 वडी खाल्ली. आई म्हणाली, रमा, तू खरं बोलतीयस का ना? रमा म्हणाली, आई, मला वडी खूप आवडली म्हणून मी आणखी एक खाल्ली. आई, शाबास रमा, तू खरं सांगितलंस. ही घे तुला अजून एक वडी. ही एक वडी बाबांना दे, एक वडी आजीला दे आणि ही एक वडी मी खाते. गोष्ट आवडली का? आता सांग बरं. आता तुम्ही सांगा बरं मुलांनो. 1. आईने डब्यात किती वड्या ठेवल्या होत्या?
हा, हे सांगा बरं, आठवा किती वड्या ठेवल्या होत्या सगळ्यात सुरुवातीला?
हां, 6.
बरोबर आहे, 6. हा, पुन्हा?
रमाने किती वड्या खाल्ला? 2.
राईट राईट, 2 वड्या खाल्ल्या. हा,
आईने रमाला खरे बोलल्याचे बक्षीस म्हणून किती वड्या दिल्या? 1.
राईट. हा
रमाने आजी व बाबांना मिळून किती वड्या दिल्या? आजी बाबांना मिळून 2 वड्या.
हा, आजीला एक आणि बाबाला एक, अशा 2 वड्या. बरोबर आहे.
आईने स्वतःला किती वड्या घेतल्या? आईने स्वतःला 1 वडी घेतली. डब्यात शेवटी किती वड्या उरल्या?
हा, मग आता किती वड्या उरल्या? रमानं खाल्ल्या किती? 2.
2.
आईनं बक्षीस किती दिलं?
1.
1. हा, आणि आजी आणि बाबांना किती दिल्या? 1 1, म्हणजे ते 2.
2.
आणि आईनं स्वतः किती घेतलं?
1.
मग आता किती सगळ्या संपल्या?
6 संपल्या आणि होत्या 6, म्हणून इथं येईल 0.
मग हा, शेवटी वड्या 0 उरल्या.
हां, आता आपण हे वाचू. रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. अरे ही तर वजाबाकी आहे. मुलांना तुम्हाला तर वजाबाकी सोपे जाते ना? हो ना? हां, चला आता बघूयात. 5 मधून 3 गेले किती उरले सांगा बरं. 5 मधून किती गेले?
हा, 5 बोटं वर करा. आता त्याच्यातले किती काढायचे तुम्हाला?
3.
म्हणजे 3 बोटं खाली गेले, उरले किती?
2.
<laughs> राईट, तिथं 2 येणार. पुन्हा पुढची वजाबाकी.
2. 2 मधून 1 गेला, 1 उरला, म्हणजे इथं 1 येईल.
हा, पुढं.
8 8 8 बोट. 8 मधून 2 गेले किती उरले? 8 मधून 2 उरले गेले, 6 उरले. कसे? हे 5 आणि 1 6, म्हणजे इथं येईल 6. आता 9 मधून 5 गेले किती उरले?
आता एका हाताचे 5 बोट, दुसऱ्या हाताचे 4 बोट, मिळून किती झाले हे? 9.
9.
मग आता डायरेक्ट गेले 5, उरले किती मग?
4, म्हणजे इथं 4 येईल.
राईट,
किती सोपे सोपे प्रश्न आहेत ना.
बरोबर आहे. हा.
आता 6 मधून किती गेल्यावर 1 उरतंय बरं? चला आता आपण बघूया. आता हे 6 आहेत, 6 मधून किती गेल्यावर 1 उरतंय? आता आपल्याला हे 1 तर माहिती आहे, मग हे 1 आपल्याला बाजूला राहू द्यायचं. मग 1 बाजूला ठेवल्यावर किती उरतात? 5. मग हे 5 जर गेले तर 1 उरतंय, म्हणून ह्या चौकटीत काय येईल? 5. आता इथे बघा, 7 मधून 3 गेले किती उरले? हां, आता हे बघा, 7. 7 मधून किती काढायचेत आपल्याला? 3. मग कसे 3 काढले?
आता हे आपले किती बोट? 5. आणि हे बोट किती? 2. मग 5 आणि 2 7 झाले. याच्यातून 3 काढायचे. 1 2 3 गेले, उरले किती मग? हे 2 आणि हे 2 किती झाले?
4.
राईट. पुढचं.
म्हणजे ह्या चौकटीत 4 येईल.
हां,
आता पुढे बघूया. 9 मधून किती गेल्यावर 9 उरतात रे? अरे असं तर कोणतंच गणित नसतंय. आठवा बरं. हां, 0. 9 मधून काहीच नाही गेल्यावर 0 9 उरतात. तुम्हाला आधी शिकवल्याप्रमाणे जसं 1 मधून काहीच नाही गेल्यावर किती उरतात? एकच. कोणी म्हणाल 0 नाही, 1 मधून 1, 1 मधून 0 गेलं 1. शून्याला काही किंमत नसते म्हणून आपण कट करू शकत नाहीत, म्हणजे ह्या चौकटीत 0 येईल. पुढे बघा, आता हे तर किती सोपं आलं बघा बरं. इथे 8 आहे, बरोबर 8 दिले, म्हणजे आपल्याला कोणत्या तरी वजाबाकी 8 येणार हे शोधायचं. मग मग जर इथे 10 ठेवलं आणि जर 10 मधून 2 वजा केलं तर किती उरतात? 8. हे पण येऊ शकतंय.
असंही जमतंय. 18 घेतले, 18 मधून 8 काढले, नाही 18 मधून 10 काढले तर 8 उरले.
10 काढले. हां.
सगळ्यांचं गणित वेगवेगळं येऊ शकतं. चला, समजलं का मग तुम्हाला सगळ्यांना?
हो.
आता हे लक्षात ठेवा आणि व्यवस्थित परीक्षेत आल्यावर सोडवा.